79वा स्वातंत्र्य दिवस जल्लोषात साजरा. जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा पाथरी, केंद्र कुऱ्हाडी, पंचायत समिती गोरेगाव येथे 15 ऑगस्ट 2025 ला स्वातंत्र्याचा 79वा समारोहाचं आयोजन करण्यात आले होते. गावातील प्रथम नागरिक सन्माननीय हिरणताई तिरेले, सरपंच, ग्रामपंचायत पाथरी यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा संपन्न झाला. ध्वजारोहण म्हणून सन्माननीय घाणेश्वरजी तिरेले, उपसरपंच, ग्रामपंचायत पाथरी हे होते. दीप प्रज्वलक म्हणून सन्माननीय सतीशजी बडोले, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सन्माननीय सोमराजजी बघेल, पोलीस पाटील, ग्राम पाथरी, सन्माननीय सचिनजी बिसेन, सन्माननीय केशवजी घरत, सन्माननीय बुरकुडे काकू, माजी जिल्हा परिषद सदस्य श्रीमती तिरेले, श्री परिहारजी, ग्रामविकास अधिकारी पाथरी, तसेच शाळा व्यवस्थापन समिती पाथरीचे सर्व पदाधिकारीगण, ग्रामपंचायत पाथरी येथील सर्व पदाधिकारीगण, गावातील विविध समित्यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारीगण, सर्व शिक्षक वृंद, सर्व अंगणवाडीतील सेविका, प्रतिष्ठित नागरिकगण, पाथरी पालक वर्ग आणि विद्यार्थीगण उपस्थित होते. सर्वप्रथम ध्वजारोहण झाल्यानंतर झेंडाला सलामी देण्यात आली, राष्ट्रगीत घेण्यात आले. ध्वजगीत, राज्यगीत, भारतीय संविधानाची प्रास्ताविका वाचन, बालविवाह प्रतिबंधक कायद्यांची शपथ, तंबाखू मुक्ती शपथ, निपुण प्रतिज्ञा, घोषवाक्य, देशभक्ती गीते, भाषणे, समूह गीत इत्यादी कार्यक्रम घेण्यात आले. गावामध्ये प्रभात फेरी काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी इंग्रजी, मराठी, हिंदी भाषेमध्ये भाषणे दिली. स्वातंत्र्याचं महत्त्व सर्वांना विशद केले. संगीताच्या तालावर विद्यार्थ्यांची सामूहिक कवायत घेण्यात आली. हर घर तिरंगा अंतर्गत विद्यार्थ्यांचे सेल्फी काढण्यात आले. एकूणच शालेय वातावरण आनंददायक, हर्ष उल्हासपूर्ण होते. CT India News साठी तालुका प्रतिनिधी महादेव शेंडे, गोरेगाव.